नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EducatOlogy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण भारतातील सर्व रेल्वे विभाग वरील प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, भारतीय रेल्वे विभागाची स्थापना केव्हा झाली? पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न. सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी भारतीय रेल्वे विभागाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतीय रेल्वे बोर्डाची स्थापना कधी झाली? दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न. सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी भारतीय रेल्वे बोर्डाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतीय रेल्वे ही जगात कितव्या क्रमांकावर आहे? तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, चतुर्थी म्हणजे चौथ्या क्रमांकावर आहे. भारतीय रेल्वे ही जगात चौथ्या क्रमांकावर आहे. प्रश्न क्रमांक चौथा, भारतातील पहिली प्रवासी रेल्वे कोठून कोठे धावली? चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, बोरीबंदर ते ठाणे. भारतातील पहिली प्रवासी रेल्वे बोरीबंदर ते ठाणे या दरम्यान धावली. प्रश्न क्रमांक पाचवा, भारतातील पहिली प्रवासी रेल्वे बोरीबंदर ते ठाणे हे किती अंतर धावली? पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, चौतीस किलोमीटर. भारतातील पहिली प्रवासी रेल्वे बोरीबंदर ते ठाणे हे एकूण चौतीस किलोमीटर धावली. प्रश्न क्रमांक सहावा, भारतीय रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, नवी दिल्ली. भारतीय रेल्वे विभागाचे मुख्यालय नवी दिल्ली येथे स्थित आहे. प्रश्न क्रमांक सातवा, भारतीय रेल्वे विभागाचे ब्रीदवाक्य काय आहे? सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, देशाची जीवनवाहिनी. देशाची जीवनवाहिनी असे भारतीय रेल्वे विभागाचे ब्रीदवाक्य आहे. प्रश्न क्रमांक आठ, भारतात एकूण किती रेल्वे विभाग आहेत? आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, अठरा. भारतात एकूण अठरा रेल्वे विभाग आहेत.
प्रश्न क्रमांक नऊ, रेल्वे संस्थापक असे कोणाला म्हटले जाते? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक D George Stephens. George Stephens यांना रेल्वेचे संस्थापक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक दहा, भारतीय रेल्वेचे जनक असे कोणाला म्हटले जाते? दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक C Lord Dalhousie. Lord Dalhousie यांना भारतीय रेल्वेचे जनक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक अकरा, भारतातील उत्तर रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? अकराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए नवी दिल्ली. नवी दिल्ली येथे भारतातील उत्तर रेल्वे विभागाचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक बारावा, भारतातील दक्षिण रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? बाराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी चेन्नई. चेन्नई येथे दक्षिण रेल्वे विभागाचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक तेरा, भारतातील पूर्व रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? तेराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए कोलकाता. कोलकाता येथे भारतातील पूर्व रेल्वे विभागाचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक चौदावा, भारतातील पश्चिम रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? चौदाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए मुंबई चर्चगेट. मुंबई चर्चगेट येथे पश्चिम रेल्वे विभागाचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, भारतातील उत्तर मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? पंधराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए अलाहाबाद. अलाहाबाद येथे भारतातील उत्तर मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक सोळा, भारतातील दक्षिण मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? सोळाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी सिकंदराबाद. सिकंदराबाद येथे दक्षिण मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय स्थित आहे. प्रश्न क्रमांक सतरा, भारतातील पूर्व मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? सतराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी हाजीपूर. हाजीपूर येथे पूर्व मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय स्थित आहे.
प्रश्न क्रमांक अठरा, भारतातील पश्चिम मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? अठराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी जबलपूर. जबलपूर येथे पश्चिम मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय स्थित आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, भारतातील उत्तर पश्चिम रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? एकोणीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए जयपूर. जयपूर येथे उत्तर पश्चिम रेल्वे विभागाचे मुख्यालय स्थित आहे. प्रश्न क्रमांक वीस, भारतातील उत्तर पूर्व रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? विसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी गोरखपूर. गोरखपूर येथे भारतातील उत्तर पूर्व रेल्वे विभागाचे मुख्यालय स्थित आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, भारतातील दक्षिण पूर्व रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? एकविसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए कोलकाता. कोलकाता येथे दक्षिण पूर्व रेल्वे विभागाचे मुख्यालय स्थित आहे. प्रश्न क्रमांक बावीस, भारतातील दक्षिण पश्चिम रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? बावीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी हुबळी. हुबळी येथे भारतातील दक्षिण पश्चिम रेल्वे विभागाचे मुख्यालय स्थित आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, भारतातील पूर्व किनारी रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? तेविसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी भुवनेश्वर. भुवनेश्वर येथे पूर्व किनारी रेल्वे विभागाचे मुख्यालय स्थित आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, भारतातील उत्तर पूर्व सीमा रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? चोवीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए गुवाहाटी आसाम. गुवाहाटी आसाम येथे उत्तर पूर्व सीमा रेल्वे विभागाचे मुख्यालय स्थित आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, भारतीय मेट्रो रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? पंचवीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी कोलकाता. कोलकाता येथे भारतीय मेट्रो रेल्वे विभागाचे मुख्यालय स्थित आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, भारतीय दक्षिण किनारपट्टी रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? सव्वीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी विशाखापट्टणम. विशाखापट्टणम येथे भारतीय दक्षिण किनारपट्टी रेल्वे विभागाचे मुख्यालय स्थित आहे.
प्रश्न क्रमांक सत्तावीस, भारतातील मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? सत्तावीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक C Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai. Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai, ज्याला इंग्रजीमध्ये सी एस एम टी असेही म्हणतात, येथे भारतातील मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय स्थित आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, दक्षिण पूर्व मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? अठ्ठावीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी बिलासपूर. बिलासपूर येथे दक्षिण पूर्व मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय स्थित आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, जगातील सर्वात लांब प्लॅटफॉर्म कोणता? एकोणतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए गोरखपूर. गोरखपूर येथे जगातील सर्वात लांब प्लॅटफॉर्म आहे, ज्याची लांबी तेराशे सहासष्ट पॉईंट तेहतीस मीटर इतकी त्याची लांबी आहे. प्रश्न क्रमांक तीस, भारतातील सर्वात वेगवान रेल्वे कोणता? तिसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी वंदे भारत एक्सप्रेस. वंदे भारत एक्सप्रेस ही भारतातील सर्वात वेगवान रेल्वे आहे. त्याचा वेग एकशे साठ किलोमीटर पर आवर आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, भारतातील सर्वात लांब अंतर धावणारी रेल्वे कोणती? एकतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए विवेक एक्सप्रेस. विवेक एक्सप्रेस ही भारतातील सर्वात लांब अंतर धावणारी रेल्वे आहे. विवेक एक्सप्रेस ही दिब्रुगड ते कन्याकुमारी या दरम्यान धावते, ज्यांची लांबी चार हजार दोनशे चौतीस किलोमीटर इतकी आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, भारतातील सर्वात लांब रेल्वे बोगदा कोणता? बत्तीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए पीर पंजाल रेल्वे बोगदा. पीर पंजाल रेल्वे बोगदा हा भारतातील सर्वात लांब रेल्वे बोगदा आहे, ज्याची लांबी अकरा पॉईंट दोनशे पंधरा किलोमीटर इतकी आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, भारतातील सर्वात उंचीवरील रेल्वे स्थानक कोणता? तेहतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी धूम दार्जिलिंग. धूम दार्जिलिंग हा भारतातील सर्वात उंचावरील रेल्वे स्थानक आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. सर्व तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.